फरहान मन्सूर शाह यांच्यातर्फे सिलाई मशीन विश्वकर्मा योजनेसाठी रविवारी फुलंब्री शहरात कॅम्पचे आयोजन. सविस्तर बातमी अशी की फुलंब्री शहरातील सामाजिक कार्यकर्ता तसेच बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे अल्पसंख्याक शहराध्यक्ष फरहान शाह यांनी शासनाने सुरू केलेल्या विश्वकर्मा योजनेचा लाभ फुलंब्री शहरातील सर्व माता भगिनींना घेता यावा. यासाठी रविवारी दिनांक 11 ऑगस्ट रोजी सलीम कॉलनी देवगिरी बंकेच्या मागे शाह निवास फुलंब्री येथे फॉर्म भरून घेण्यासाठी कॅम्पचे आयोजन केले आहे. या योजनेत सरकारकडून माता भगिनींना सिलाई मशीनसाठी थेट खात्यात 15,000 रुपये मिळणार आहे. सोबतच सिलाईचे प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तरी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचे पासबुक तसेच एक फोटो इत्यादी कागदपत्र सोबत घेऊन यावे, अशी विनंती शिवसेना अल्पसंख्याक शहराध्यक्ष फरहान शाह यांच्यातर्फे करण्यात आली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.